नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण सहकार या विषयातील प्रकरण क्रमांक पहिले सहकार अर्थ, इतिहास, वैशिष्ट्ये आणि महत्त्व या संदर्भात चर्चा करणार आहोत. सहकार हा विषय तसा परवलीचा आणि सर्वांना आपलासा वाटणारा विषय. एकमेकाला सहाय्य केल्याशिवाय आपणाला आपल्या सहजीवनाची दोरी पुढे ओढता येत नाही आणि असाच विषय आज आपण पाहत आहोत. तर सुरुवातीला आपण प्रस्तावना पाहतोय. प्राचीन काळापासून सहकार हा मानवी संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग बनला आहे. मानवाच्या शिकार अवस्थेपासून आजच्या प्रगत अवस्थेपर्यंत विचार केला तर असे आढळते की एकत्रितपणे विचार करणे, काम करणे ही मानवांची सहज आणि नैसर्गिक प्रवृत्ती आहे. त्यातून त्याला सुखी आयुष्य जगण्याची प्रेरणा मिळते. त्यातून त्यातूनच त्याच्या आर्थिक आणि सामाजिक आयुष्यात पुढे क्रांतिकारक बदल घडून आले. सहकार हा मानवी सहजीवनाच्या कल्पनेची एक प्रगत अवस्था आहे. यामध्ये मानवास आर्थिक व सामाजिक विकासासाठी आणि अन्याय निवारणासाठी एकत्र येण्याची प्रखर इच्छा निर्माण होते. मानवाच्या जीवन प्रणालीचा इतिहास हा सहकाराचा इतिहास आहे. त्यामुळे आधुनिक अर्थव्यवस्थेत सहकाराला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. सहकार म्हणजे एकमेकांना मदत करणे, कौटुंबिक व सामाजिक जीवनात एकत्रित राहणे व काम करणे. सहकार आणि मानवी सहजीवन यांचा जवळचा संबंध आहे. सहकारामध्ये व्यक्तींनी एकत्रित राहण्याबरोबरच एकमेकांना मदत करण्यासाठी केलेल्या सामूहिक प्रयत्नांचाही समावेश होतो. सर्वांनी मिळून एकमेकांच्या मदतीने सर्वांच्या हितासाठी एकत्रित काम करणे यालाच सहकारात विशेष महत्त्व आहे. म्हणूनच आपण पाहतो सहकाराचं ब्रीद वाक्य, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, या उक्तीप्रमाणेच सहकार हे चालत असतं. सहकार हा विषय पाहत असताना सहकार संस्थेचा अर्थ समजून घेत असताना आपल्याला लक्षात येतं की सहकाराला इंग्रजीमध्ये कोऑपरेशन असे म्हणतात. कोऑपरेशन हा मूळ शब्द लॅटिन भाषेतील को ऑपरी या शब्दापासून आला आहे. या शब्दातील को म्हणजे सह किंवा एकत्र, ओपरी म्हणजे कार्य करणे असा या शब्दाचा अर्थ आहे. त्यामुळे कोऑपरेशन म्हणजे एकत्रितपणे काम करणे होय. कोणतेही काम एकत्रितपणे करावयाचे असल्यास त्यासाठी इतर व्यक्तींची मदत घेणे आवश्यक असते. लोकांना स्वतःच्या ज्या गरजा वैयक्तिकरित्या पूर्ण करता येत नाहीत अशा गरजा एकमेकांच्या साहाय्याने सकारात्मकरित्या पूर्ण केल्या जातात. सहकार म्हणजे समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल, कमकुवत, पीडित व्यक्तींनी एकत्रित येऊन एकमेकांच्या मदतीने आपल्या विविध गरजा पूर्ण करण्यासाठी स्थापन केलेली संस्था म्हणजेच सहकार होय. अनेक विचारवंतांनी सहकारासंदर्भात अनेक वेगवेगळ्या व्याख्या केलेल्या आहेत आणि या व्याख्या पाहत असताना आपण एच कल्वर्ट यांनी जी काही व्याख्या केली आहे, मानवी भूमिकेतून व्यक्तींनी स्वेच्छेने एकत्र येऊन आपल्या आर्थिक हितांच्या वृद्धीसाठी समानतेच्या तत्वावर स्थापन केलेली संघटना म्हणजे सहकारी संस्था होय. त्यानंतर श्री वैकुंठलाल मेहता, आपण त्यांना भारतीय सहकारी चळवळीचे प्रणेते सुद्धा म्हणतो. तर ते काय म्हणतात, समान गरजा असलेल्या व्यक्तींनी एकत्र येऊन आपल्या समान आर्थिक उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी स्वेच्छेने स्थापन केलेला संघटन प्रकार म्हणजे सहकारी संस्था होय. तर आपण भारतीय कायदा एकोणीसशे बारानुसार जी काही व्याख्या केली आहे ती काय म्हणते, सहकारी तत्वांना अनुसरून आपल्या सभासदांचे आर्थिक हितसंबंध वृद्धिंगत करण्याचे ज्या संस्थेचे उद्दिष्ट असते तिला सहकारी संस्था असे म्हणतात. तर सहकारी नियोजन समिती एकोणीसशे शेहेचाळीस नुसार सहकाराची व्याख्या आहे, सहकार हा व्यवसाय संघटनेचा एक प्रकार असून व्यक्ती आपल्या हितरक्षणासाठी समानतेच्या तत्वावर स्वेच्छेने एकत्र येतात, त्याला सहकार असे म्हणतात. तर आपण एक आपली व्याख्या पाहू शकतो किंवा तुम्ही तुमची मनची व्याख्या तयार करू शकता. तर आपल्याला असं म्हणता येईल, समान गरजा, समान उद्दिष्ट, समान न्यायाने, समान ध्येयाने प्रेरित होऊन एकत्रित येऊन आपल्या प्रश्नांची उकल करण्यासाठी स्थापन केलेली संस्था म्हणजेच सहकारी संस्था असं आपल्याला म्हणता येईल. तर सहकाराचा ज्या काही व्याख्या आपण पाहिल्या, या व्याख्येतनं एकच अभिप्रेत होतं की एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, यानुसार आपल्याला सहकारी तत्वाचा अंगीकार करणं गरजेचं आहे. आणि मानवांच्या प्रत्येक जीवनात, प्रत्येक क्षणी, प्रत्येक पावलोपावली सहकार हे आपल्याला दिसून येतं. आणि अशाच विषयाचा आज आपण अध्ययनासाठी सुरुवात करतो आहोत आणि पुढील भागामध्ये आपण सहकाराचा इतिहास हा तपासून पाहणार आहोत.